विधानसभेची निवडणूक काका पुढे एक दोन महिन्यात ही निवडणूक लागेल. आपण आंबेगाव तालुक्यातील एक नागरिक आहात, तुम्हाला काय वाटतंय आंबेगाव तालुक्याचा पुढचा आमदार कोण असावा?
बदल हा नक्कीच झाला पाहिजे. आता यावेळेस तरी बदल नक्की झाला पाहिजे.
बदल झाला पाहिजे तुम्ही म्हणताय, पण वळसे पाटील साहेबांनी फार मोठ्या प्रमाणात कामं केली अशी आजूबाजूच्या तालुक्यात देखील सातत्याने चर्चा होत असती. त्यांनी रोड केले, त्यांनी रुग्णालय आणलं, शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, बाकीचे वेगवेगळ्या प्रकारची कामं, तालुक्याचं नाव लौकिक वाढेन अशी कामं वळसे पाटील साहेबांनी गेल्या पस्तीस वर्षात केलीत असं लोक सांगतात, चर्चा होती बाहेरच्या तालुक्यांमध्ये. तुम्ही त्यांच्या कामावर समाधानी आहात का?
अहो, ती कामं केली तर ती शरद पवार साहेबांच्या माध्यमातूनच कामं झालेली आहे. त्यांचं वैयक्तिक काही त्यांनी असं काही केलं नाही आणि प्रतिनिधी हे म्हणून ते करणं त्यांना क्रम प्राप्त आहे. त्यांनी काय असं कोणावर ते फार उपकार केले किंवा हे केलं असं काही नाही.
आता इंजिनिअरिंग कॉलेज आणले, तिथं काय फुकट कुठला ॲडमिशन आहे का तालुक्यासाठी? फुकट तर ॲडमिशन दिलेलं नाही आहे. मग साहेबांनी काय केले?
कर करणे त्यांना ते.
त्यांनी त्या योजना ज्या अंमलात आणल्या, सरकारच्या ज्या योजना येत होत्या त्या राबवल्या.
आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी दुसरा कोणी आमदार असेल तर तो ते करणार
वैयक्तिक काय कुठली कामं केली?
भीमाशंकर सहकारी सहकारी साखर कारखाना जो शेतकऱ्यांची जीवनवाहिनी म्हणून मानले जातो, आर्थिक स्थिती ऊस उत्पादक शेतकऱ्यांची त्यामुळे चांगली झाली. भीमाशंकर साखर सहकारी साखर कारखान्याचं काम देखील वळसे पाटील साहेबांनी केलं.
नाही. नाही, त्याच्यापूर्वी वळसे पाटलांच्या सा वळसे पाटलांच्या पूर्वी देवदत्त निकम साहेब दहा दहा वर्ष त्या कारखान्याचे चेअरमन होते. तो कारखाना कितीतरी याच्यात तोट्यात होता. तो तोट्यात असताना दहा वर्षामध्ये तो कारखाना निकम साहेबांनी नफ्यात आणून नफ्यात आणला आणि देश पातळीवर कितीतरी पुरस्कार प्राप्त केलेला आहे. म्हणजे निकम साहेबांचं सुद्धा काम त्याच मापाचं आहे त्या ठिकाणी.
निकम साहेब तालुकाभर वळसे पाटील साहेबांचे कार्यकर्ते म्हणून काम करत होते.
हो,
वळसे पाटील साहेबांच्या थ्रूच ते काम करत होते, तरी तुम्ही म्हणताय की वळसे पाट पाटील साहेबांचं काही नाही, निकम साहेबांमुळेच हे होते, असं वाटत नाही तुम्हाला?
नाही नाही असं नाही.
अहो शेवटी जो निकम साहेब आहेत, आज साहेब जरी इथं नसताना कुठल्या सर्वसामान्य लोकांचा फोन जरी गेला, आडअडचण असो, आनंदाचा क्षण असो, त्या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी पहिले ते पोचतात. साहेबांकडे पोच पोचण्याच्या आधी
बाकीचे कार्यकर्ते नाही ना पोचत, जे ब- जे वरच्या फळीतले जे मोठाले कार्यकर्ते आहेत का नाही, व- वरच्या कार्यकर्ते, मी कोणाचं काही नाव घेत नाही, पण अं, जे मोठाले कार्यकर्ते आहेत ना, तो कोणताच कार्यकर्ता अजून असा कुठं का कोणाच्या सुखदुःखात आला नाही.
आज साहेबांच्या भोवती ज्यांनी गराडा घातलाय ना.
आता तुम्हाला सांगतो, खडकीचे द- दत्ताशेठ आगवणे त्यांना सुद्धा यांनी बाजूला केले. म्हणजे हे जे जे बारकाले बारकाले जे कार्यकर्ते होते का नाही, निकम साहेब झालं, दत्ताशेठ आगवणे झालं, यांना बाजूला काढलं. आम्ही सुद्धा आम्ही त्यांच्या बरोबर होतो, आम्हाला सुद्धा त्यांनी असं बाजूला काढलं. पण जे मोठाले म्हणजे आपण मोठे कोणाला म्हणतो, जो पैशा पाण्याने जो भरभक्कम आहे, किंवा एखाद्याचा फोन गेल्यावर लगेच काम होतंय. त्या माणसांना साहेबांनी तसंच जवळ ठेवले आणि बाकीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाजूला काढले. असे आम्ही काही वेळ त्यांच्या अन्याय केला होता आणि मतदान आम्ही गोळा करतोय.
दादा, सुरेश भोर शिवसेनेचे ते देखील इच्छुक आहेत, निकम साहेब देखील इच्छुक आहेत. तुमच्या तालुक्यात इच्छुकांची संख्या थोडी कमी आहे जुन्नर तालुक्याच्या तुलनेत. तुम्हाला काय वाटतंय, कोणाला तिकीट भेटल्यानंतर ते आमदार होतील?
पवार साहेब महाविकास आघाडीमध्ये पवार साहेब, उद्धव सा उद्धव ठाकरे साहेब जो निर्णय घेतील, जे या ठिकाणी उमेदवार देतील तो नक्कीच या ठिकाणी विजय होईल.
म्हणजे असं तुम्ही सांगू शकत नाही का निकम साहेब आमदार होऊ शकतात किंवा सुरेश भोर?
हो, शंभर टक्के निकम साहेब शंभर टक्के होऊ शकतात, शंभर टक्के होऊ शकतात.
अहो, छाती ठोकून आम्ही सांगतो, आज महाविकास आघाडीमुळं.
परंतु महाविकास आघाडी म्हणून जे उद्धव ठाकरे साहेब, पवार साहेब किंवा काँग्रेस हे जे महाविकास आघाडी म्हणून जो उमेदवार या ठिकाणी येईल ना तो या ठिकाणी आमदार होणार शंभर टक्के.
महाविकास आघाडीचाच या ठिकाणी आमदार होणार आहे.